नमस्कार, स्वागत आहे आपलं सुनीताच्या किचनमध्ये. आणि आज मी छान तुम्हाला अशी मस्त अशी पालकाची भाजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे पालक घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून छान बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आता आपण गॅसवर फक्त याला गरम करून घ्यायचं, जेणेकरून पालक कमी होईल आणि त्यातलं पाणी बाजूला होईल. तर बघा तुम्ही, छान मी असं थोडासाच परतून घेतलेला आहे. आणि आता त्यामधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे चाळणीमधून. तर हे बघा, मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि पालक छान थंड होण्यासाठी एका भांड्यात ठेवलेला आहे. आता आपण मसाला तयार करूया. त्यासाठी मी एक दोन कांदे बारीक चिरलेले आहे, दोन टोमॅटो बारीक चिरलेले आहे, ते आपण छान तेलावर परतून घेऊया मऊ होईपर्यंत. तुम्ही बघू शकता थोडंसं तेल घातलेलं आहे, तर ते कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता आपण पालकमध्ये हळद, मिरची पावडर, धना पावडर, अगदी जरासा गरम मसाला हे सगळं घालूया आणि जिरे पण. तर आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता आपण दोन चमचे बेसन पीठ घालू आणि ते छान आता थोडंसं तेल घालून मिक्स करून घेऊया. तर आपण छान आता हे मिक्स केलेलं पीठ आहे ते आपण असं हातावर जरा जरा असं थापून घ्यायचं आहे. आणि थापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं पनीर भरून घ्यायचं आहे. ते पनीर भरून असं छान दुमडून दुमडून घ्यायचं आहे. हाताला तेल लावून घ्या, जेणेकरून चिटकणार नाही. आणि आता आपण ह्या वड्या सगळ्या उकडायला ठेवूया. तर ह्याला वाफ येईल तोवर आपण ही मसाला ग्राइंड करून घेऊया. तर बघा, ह्या वड्या काढलेल्या आहेत मी, छान अशा वाफून मस्त शिजलेल्या आहेत. आणि आता आपण एका कढईमध्ये तेल घालूया, त्यावर या वड्या सगळ्या फ्राय करून घेऊया. तुम्ही अशा जरी टाकल्या तरी छान लागतात त्या, पण मी थोड्याशा आता फ्राय करून घेत आहे. तर हे बघा कशा छान अशा फ्राय झालेल्या आहेत. आणि आता आपण एका कढईत तेल घालून फोडणी तयार करूया. त्यात आपण लसूण, तेजपत्ता, जिरे घातलेले आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आणि वडीचे छान आपण जसे साईजनुसार तुम्हाला जसं आवडतं तसे तुकडे करून घेऊया. ते बघा, मी प्युरी करून घेतलेली आपली मसाल्यामध्ये घालायची आहे. ती छान अशी परतून घ्यायची आहे.
ते छान मिक्स झाले की आपल्याला त्यामध्ये सगळे मसाले घालायचे. मीठ, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने जिऱ्याची पावडर, ते सगळं आपण आता छान मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये ग्लास भरून पाणी घालूया. ते बघा छान आता आपला रस्सा तयार झालेला आहे. त्यावर मस्त छान कस्तुरी मेथी घालूया. कस्तुरी मेथी घातली की आपण छान हलवून घेऊया याला आता. तर तुम्ही बघू शकता रस्सा किती छान आपला तरीदार झालेला आहे. त्यामध्ये आपण आता सगळे बनवलेले वडी पूर्ण घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि एक पाच मिनिटं फक्त उकळून घ्यायची आहे भाजी. त्यावर छान चिरलेली कोथिंबीर घालायची. तर तुम्ही बघू शकता छान अशी ही भाजी बनलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.